मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
ब्रिजिंग ब्रेन्स भोसरी पुणे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती निमित्त ऑनलाईन राष्ट्रीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं आहे. व्हिडिओ निर्मितीची अंतिम दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस असून अंतिम निकाल एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केला जाणार आहे. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर रजिस्ट्रेशन करून व्हिडिओ अपलोड करावा, अशी माहिती पुणे येथील राज उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर विजयराज पिसे यांनी दिली आहे. या स्पर्धेचे विषय खालीलप्रमाणे: पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आधुनिक युगापूर्वी कल्याणकारी राज्यव्यवस्थेचे संकल्पक, स्त्री सत्ता आणि अध्यात्म, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे अद्वितीय नेतृत्व, सीमांच्या पलीकडे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा सांस्कृतिक आणि राष्ट्रीय एकात्मतेचा दृष्टिकोन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची सामाजिक न्याय आणि लोककल्याणाची दृष्टी, आजच्या युगातील तिचं महत्त्व हे मुख्य विषय असून यापैकी कोणत्याही एका विषयावर चार ते सहा मिनिटांपर्यंत आपल्या भाषणाचा व्हिडिओ सादर करू शकता. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकास अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकास सात हजार रुपये, तृतीय क्रमांकास पाच हजार रुपये तसेच पंधरा उत्तेजनार्थ प्रत्येकी एक हजार रुपये पारितोषिक दिलं जाणार आहे. सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला सर्टिफिकेट दिलं जाईल. स्पर्धा मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषांमध्ये व्हिडिओ निर्मिती करता येईल. व्हिडिओ निर्मितीची अंतिम दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस असून अंतिम निकाल एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केला जाणार आहे. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी लिंकवर रजिस्ट्रेशन करून व्हिडिओ अपलोड करावा. अधिक माहितीसाठी ब्याण्णव सव्वीस पस्तीस चौऱ्याहत्तर शून्य शून्य या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात येत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.